नमस्कार मैत्रिणींनो, काही मुलांच्या एक्झाम झालेल्या आहे, काही मुलांच्या सुरू आहे. ते आपण पाच सहा दिवसामध्ये सगळ्यांचे पेपर आता संपतील आणि दहा पंधरा दिवस आपल्याला आता सुट्टी मिळेल. तर आपण त्यामध्ये वेगवेगळे उन्हाळी काम दाखवणार आहे मी. तर मध्ये मध्ये रेसिपी आणि अधूनमधून उन्हाळी काम असं आपण या एप्रिल आणि मेमध्ये रेसिपी पाहणार आहोत. तर आजची रेसिपी मी एक तांदळाच्या पिठापासून स्टिक बनवलेले आहे आणि खूप छान आहेत, म्हणजे लहान मुलं अगदी आवडीने खातील. तर पाहूया आपण ती रेसिपी मी कधी कशी केलेली आहे ते. नेहमी तर आपल्या चॅनलवरती मी रेसिपीज टाकत असते, पण अधूनमधून जे प्रोग्राम होतात त्याचेही व्लॉग मी शूट करून टाकत असते. तर तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला पाहायला काय आवडतंय ते. तर पाहूया आपण आजची रेसिपी. नमस्कार मैत्रिणींनो, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठापासून एक क्रिस्पी पदार्थ आहे. जसे आपण खिच्चे बनवतो त्याचप्रमाणे या स्टिक बनवायच्या आहे आपल्याला आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर पाहूया आपण ते कसं बनवायचं आहे ते. तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. हे एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतले पीठ मी. आता ह्याच तीन वाट्या आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे. याच मापाने मी तीन वाट्या थंड पाणी घालून घेतलं. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हा घोल आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यात पापड खार किंवा सोडा वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, अगदी सिंपल आहे. तर असं गुठळ्या पूर्ण आपल्याला अशा छान मिक्स करून घ्यायच्यात. असं छान पाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जर गुठळ्या असतील तर त्या अशा व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घ्या.
आता हे पाणी माझं चांगलं मिक्स झालेलं आहे, तरी पण चेक करा, एखादी जर गुठळी राहिली असेल तर ती अशी काढून घ्या. आता हे आपल्याला एकीकडं पाणी गरम करायला ठेवायचं आणि एकीकडं हे आधण ठेवायचं आहे. म्हणजे जर आपल्याला पाणी कमी पडलंच तर आपण थोडं थोडं गरम पाणी नंतर मिक्स करणार आहोत. नंतर आपण याच्यामध्ये थंड पाणी मिक्स नाही करणार आहे. तर आता हे गॅसवर ठेवून घेऊया आपण. तर आता आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे थंड पाण्यामध्ये मिक्स करून, ते आपल्याला आता गॅसवरती शिजवायला ठेवायचं आहे. आणि आपल्याला याच्या गुठळ्या होऊ न देता सारखं असं हलवत राहायचं आहे. आणि मी अजून एक बाउल पाणी गरम करायला बाजूच्या गॅसवर ठेवलं आहे, का जेणेकरून मला शिजवताना कमी वाटेल तर मी त्या पाण्याचा वापर करणार आहे. ते आपल्याला शिजताना समजतं, जसं जसं पा हे मिश्रण शिजायला लागतं तसं तसं त्याला घट्टपणा येतो. आणि आता पाहू शकता मी थोडं थोडं पाणी यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्याला छान शिजवून घेत आहे. तर आपल्याला हे जितकं चांगलं शिजवता येईल तेवढं चांगलं शिजवून घ्या द्यायचं आहे. तरी या प्रोसेसला किमान अर्धा तास तरी जातो. तर मी यामध्ये ओवाही घालून घेतला आणि थोडेसे काळे तीळ घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जिरं किंवा सफेद तीळही घालू शकता. तर मी आता जवळजवळ एक कटोरी पूर्ण पाणी यामध्ये वसलेलं आहे परत. म्हणजे आपल्याला एका वाटीचं जेवढं पीठ घेतलं त्याला आपल्याला चार वाटी पूर्ण पाणी लागलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट होतं आहे. तर आता असं छान मिक्स करून करून मी ते शिजून घेतले मिश्रण आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला, तरच आपलं हे छान असं मिश्रण तयार होतं. तर आता याच्यावर आपण गॅस स्लो करायचा आहे आणि थोडंसं झाकण ठेवून असं शिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गव्हाचा चीक हटतो त्याप्रमाणे हे मिश्रण आपल्याला असं चांगलं हटून घ्यायचं आहे आणि छान असं शिजूनही घ्यायचं आहे. आणि तसंच दिसतं हे शिजल्यानंतर असं गव्हाच्या चिकाप्रमाणे. आणि आता आपलं हे पीठ छान आता शिजून झालं आहे. तर आपण थोडा वेळ अजून झाकण ठेवून याला असंच वाफ याला लागू देणार आहोत आणि थोडंसं थंड झालं की मग आपण याच्या स्टिक बनवायला घेणार आहोत.
तर आता मी परत एकदा यावर झाकण ठेवते आणि छान त्याला थोडंसं आपण वाफ अजून होऊन देऊया. आणि थोडं आता थंड झालं की आपण त्याला स्टिक करायला चालू करूया. तर मी यासाठी एक तेलाची रिकामी झालेली थैली होती ती वापरलेली आहे. त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्या अशा एक कॉर्नरला असं थोडंसं कापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा उभ्या लांब लांब स्टिक आपल्याला तयार करून घ्यायच्यात. नंतर सुकल्यानंतर आपोआप ते त्याचे छोटे तुकडे बनतात. त्यामुळे आपण हे घालताना असंच घालूया, म्हणजे आपल्याला करायलाही सोपे जाईल आणि ते बनतीलही छान. तर अशाच प्रकारे पूर्ण आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. थोडा हाताला चटका बसतोय, अजून गरम आहे ते. तर तुम्ही हवं तर पिशवी धरायला थोडासा कपडा वापरा. शक्यतो गरम असताना कोमट झालं की करून घ्या, म्हणजे पटपट होऊन जातं. तर आता मी अशाच प्रकारे सर्व असं पिशवी भरून घेतली आणि परत मी उरलेल्या याच्या सर्व स्टिक करून घेते. मुलांना असं बाहेरचे कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा हे असं घरगुती छान करून त्यांना फ्राय करून दिलं तर अतिउत्तम आणि मुलंही एकदम आवडीने खातात. त्यामुळे आता आपण ह्या उन्हाळ्यामध्ये असं वेगवेगळे पदार्थ करूया. तर आता माझ्या
प्रकारे आपले एक वाटी तांदळाच्या पिठापासून एवढे सारे तांदळाचे स्टिक आपण बनवलेले आहेत. आता ते सुकल्यानंतर पाहूया आपण कसे होतात ते.
पूर्ण दिवस सुकवल्यानंतर संध्याकाळी आपोआप असे त्याचे छोटे छोटे काही तुकडे पडायला लागले, काही अखंड भाग होते. आणि दुसऱ्या दिवशी मग चांगले सुकल्याच्या नंतर असे तुकडे झाले होते. जे मोठे भाग होते ते मी असे हाताने तोडून घेतले. एकदम छान असे कुरकुरीत सुकले होते. तर आता मी तुम्हाला तळूनही दाखवते ते कसे झाले. आणि एकदम आपण जेवढं एक वाटी पिठामध्ये केलं होतं त्यामध्ये एवढे सगळे स्टिक बनून झालेले आहेत. तर आता आपण तळून पाहूया. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तर आपण पाहूया गरम झाले का. थोडंसं आधी मी तुकडा घालून पाहिला.
आणि छान आता आपलं तेल गरम झाले आणि आता आपण हे तांदळाचे मस्त स्टिक आपण तळून घेऊया. आणि खूप चांगल्या पद्धतीने हे फुललेत. आपण यामध्ये सोडा वगैरे काहीही वापरला नाही, पण अतिशय सुंदर असे हे सूप असे फुगलेत एकदम. खरं तर असे खोलगट कढईमध्ये मी तळायला हवे होते, पण मी पॅनमध्ये घेतलेत हे तळायला, तरीही खूप छान फुलून आलेत ते. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि खरंच असं मस्त दिसायलाही ते एकदम असे कुरकुऱ्यांसारखे दिसत आहेत. लहान मुलांना आपण विकतचे कुरकुरे घेऊन देण्यापेक्षा असं घरगुती छान बनवलं तर त्यांनाही फ्रेश खायला मिळेल आणि त्यांचाही असा एक चांगला असा एन्जॉय होतो, कारण लहान मुलांना असं चटपटे खायला फार आवडतं. तर हेल्दी आणि घरचं असं बनवलेलं कधी नेहमी चांगलंच असतं. खूप छान असे फुगलेत ते. तर मी अजून थोडेसे फ्राय करून घेते. मग त्यामध्ये आपण मसाले थोडेसे घालू शकतो. तुम्ही असे खाल्ले तरी त्याची टेस्ट खूप चांगली लागते, पण थोडं आपल्याला चटपटा बनवायचा असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालून असं गरम गरम व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता मी तळून घेतले. आपण यामध्ये मसाले घालूया. थोडंसं जिरी पावडर घालायची, त्यानंतर चाट मसाला असेल तर तो घालून घ्या किंवा आमचूर पावडर थोडीशी घाला. त्यानंतर थोडंसं काळं मीठ आणि लाल तिखट असं सर्व मसाले ह्या गरम गरम याच्यावरती घालून घ्या आणि चांगलं हलवून ते मिक्स करा. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर लाल तिखट घाला आणि सगळे असे एकत्र केले की आंबट, तिखट आणि खारट अशी चव एकदम चटपटा होतात. म्हणजे आपण जसे बाहेरून कुरकुरे वगैरे विकत आणतो आणि मुलं अगदी बोटं चाटून खातात, त्याप्रमाणे याची टेस्ट होते चांगली.
कावळे काय ते कुरकुरे सोडणार नाहीयेत.
तर आता मी छान सर्व मसाले यामध्ये घालून घेतलेत.
लय भारी.
आता आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हा का? हो का?
थांब ना सिद्धी जरा.
नाही नाही सोडत.
छान असे हलवून घेतले की सगळीकडं ते मसाले गरम गरम याच्यामध्ये मिक्स होतात. तसं आपण बनवतानाही त्याला मीठ घातलेलं आहे, तर आत्ता वापरताना थोडंच मीठ घालायचं आहे. तर आता आपण मुलांना खायला देऊया.
वाव, छान झाले.
कशी लागते टेस्ट?
छान.
मी पण मी पण खातीये.
कसे लागतात ग?
एकदम कुरुम कुरुम.
छान छान लाग छान.
मग मस्त पार्टी तुमची, खा सगळेजण हा. तर मुलांना तर कुरकुरे फारच आवडलेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.